व्हिडिओ काढला बघायला.
नाही एक
आता भाजी पण बनवणार नाही. जर मटण बनवलं काय करेल मग? फक्त भाता.
बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिला.
पप्पानी किती परफेक्ट पेरलेलं. चलो चलो चलो. आणि मी नऊची सागरवेणी घातले काय
तो काय डोंगरानी लोट.
ए दिसले सगळे दिसले. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं मी लास्ट टाइम सांगितलेलं की ह्या व्हिडिओत आपण मस्त ही झाडं लावणार आहोत. सो पप्पांनी ही अडीचशे झाडं आणल्यात वसईवरनं, आपण ऑर्डर दिलेली आणि आजचा दिवस आहे की आपण सकाळी सकाळी उठलोय. सकाळी सकाळी म्हणजे पुण्यावरून आणल्यात, पण ते वसईच्या नर्सरीमध्ये आली आणि मग तिथून पप्पा त्यांना घ्यायला गेले.
पुण्यावरून पुण्यावरून आणलं वसईवरून.
अलामेंडा ह्या झाडाचं नाव आहे. मी तुम्हाला ह्याचा फोटो वगैरे दाख. सो मस्त अशी ही झाडं आहेत, अडीचशे झाडं आहेत आज आपण लावणार आहोत. किती बसतात बघू, पूर्ण अडीचशे तर बसणार नाही, मोस्टली कमीच बसतील. आणि दुसरी पण एक आणल्यात दहा पंधरा, ती वेगळी आहेत जरा. सो आता मस्त आपण फटाफट लावूया. आठ वाजलेले आहेत, बघू किती वेळात आपलं हे सगळं लावून होतं.
नाही.
ओके, कोणती कला ही कला.
मग ही माई हे खास स्पेशल हा माणूस आम्ही बोलवला पुण्यावरून. ते पिशवी व्यवस्थित कापायला पाहिजे, नाही तर मग ते वाढत नाही. आणि हे तर स्पेशली अहमदनगरहून आला आहे.
पप्पा इथे सुफला खत सगळीकडे टाकतायत. काल आम्ही संध्याकाळी इथे परत शेणखत थोडंसं टाकलं, माती पण टाकली उचलून, त्याच्यामुळे सगळं रेडी होतं. मुंग्यांची पावडर पण ह्याने सगळीकडे टाकलेली. आत्ता आपल्याला फक्त झाडं लावायची आहेत.
ए पप्पा येतील आता लावायला, थांबा. एक्सपर्ट माणूस.
हां, आणि सांगितल्याप्रमाणे दीड फुटाच्या अंतरावर हे झाड लावायचं आहे, म्हणजे त्याचं झुडूप होईल आणि आपल्याला प्रॉपरली ते कट करता येईल. महत्वाचं तर दाखवायचंच राहिलं, काल आम्ही हे सगळं बांधकाम पूर्ण केलं, गवंडी आलेले, आणि माई आणि पप्पांनी इथे हा पार बांधलाय मस्त असा परफेक्ट असा. येस, परफेक्ट गोल.
चाकू घे. या या माई.
व्हिडिओ काढला बघायला.
नाही एक
ए पिशव्या कोणी फाडून ठेवला?
नवीन घ्यायचं.
नऊ वीस झालेले आहेत आणि मला वाटतं एक तास ते सव्वा तासात आम्ही सगळी झाडं लावलेली आहेत. अडीचशे मधली दहा ते बारा झाडं राहिला आहेत. आणि बाबा पाणी का पाऊस आहे का अभि? आज तर पूर्ण क्लिअर आहे आकाश, म्हणजे थोडं पण काहीच चान्सेस नाही वाटत पावसाचे. आणि मस्त आता लावून झाल्यात, आता फुलं आली की तुम्हाला दाखवेन मी. थकलं ॲक्च्युली, खूप जास्त ऊन आहे. नऊच वाजल्या तरी इतकं तापतंय ना, नुसत्या घामाच्या धारा. पप्पा थोडं थोडं पाणी द्यायला लागल्यात. आणि हा पार जो माई पप्पांनी बांधलाय, कसं वाटतंय
गारगार वाटतंय.
खालून?
हा,
वा, फार गरमी आहे.
असंच ना?
हा, म्हणजे ते चव नाही ते.
तर काय झालंय?
आता हे पूर्ण आपल्याला धुवायला लागणार आहे, कारण की गवंडी काम वगैरे पण झालंय. सो सिमेंट वगैरे सगळंच प्रॉपर आज सगळं धुवून घेतलं की आपलं होईल. आज क्लिअर झालेलं आहे, फायनली गार्डन झालेलं आहे.
आम्ही आता पालघरला जायला नको.
किती महिन्यातून?
रजा संपली.
एक एक महिना झाला असेल, दोघं आलेच नाहीयेत पालघरला.
रजा जास्त चाळीस दिवस झाले बरोबर.
चाळीस मग काय एक महिन्यापेक्षा जास्त.
अशा प्रकारे पालघरची दशा करून टाकल्या या दोघींनी पण.
तू तर चुपच राहा दशा.
आणि दादाने दा- दादा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट, कारण की दादा येऊन आणि त्या आराम खुर्चीवर फक्त असा बसतो बस, बाकी दादाचं काही कॉन्ट्रीब्युशनच नाही माहीत.
<laughs>
घेतलाय.
नवीन जो पार बांधलाय तिथे आपल्याला दोन घमेली माती टाकायची आहे. आणि काल आम्ही इथूनच सगळ्या गार्डनमध्ये माती वाहिली ह्या गाडीने आणि टाकल्या. आधी खूप थकलो आता ॲक्च्युली, उन्हामुळे जास्त त्रास होतो, नाहीतर काम काय एवढं हेवी नाही ते पडेल. आता हे एक शेवटचं काम, गवत नको व्हायला त्यासाठी आम्ही साईडने आता पूर्ण गुलाबांच्या पूर्ण आजूबाजूला हे सिमेंटची पोती आहे ती टाकून ठेवतोय, म्हणजे थोडा का होईना गवत कमी होईल. Almost done. आणि अवतार बघतायत, हात पण पूर्ण खराब झाले. मग आता नखं पण काढायला लागतील, पूर्ण नखात वगैरे माती गेले, पण आपली झाडं छान दिसत आहेत.
आणि आपण झाडं आणली तेव्हा मी ही ऑफिस टाईम मी अशी पूर्ण सभोवताली लावलेली आणि त्याला मस्त फुल पण आले आज. येस, थोडंसं आपण ते क्लीन करूया नंतर. पप्पांनी परत मच्छी आणलेली आहे. <laughs> आज वाव आहे I guess. आज मेनूमध्ये आहे कोलंबाच्या मिरच्या, शुभमने बनवलंय अंड आणि माईने बनवलंय सुकट. आणि पप्पांची होती मच्छी, पण माई बोलली नको. <laughs> माईने पप्पाच बोलले नको. माईने तयारी करायला लावलेली भाजीची, पण पप्पा बोलले नको.
नाही, माईची मानसिकता बघून मी नको बोलू.
<laughs>
म्हणजे मानसिकता म्हणजे
एवढं बनवलंय मग संपत नाही परत.
ही भाजी बनवली, भाकरी.
आणि सगळे थकल्यात आता. हे
त्यासोबत मी पण काम केलंय.
येत नाही मी समजलं का?
हा. मेन तर ते.
तू माझ्यावर का?
मच्छीची भाजी करायची लेग पीस तर खाल्ले असते.
मला येत पण नाही मच्छीची भाजी.
ठीक मग.
दुपारी मटणाची जेवायचं आहे.
आता दुपारी जेवायचंय मटणाशी. सो इथे चालू आहे की कोण मटण आणायला जाणार.
दादा भाजी पण बनवणार नाही. दादा मटण पण, दादा काय करेल मग?
तेच ना, तू नुसतं जेवशील.
फक्त भाता
मग तुम्ही
काय
तू काय करणार आहेस?
मी नाही जास्त मग भांडे तरी घासेन.
करेन मी काय पण. मी पण घासेल.
दोघे पण भांडी घासून तर काय फायदा?
नाही तर मग
अम, एक घासेल, एक धुवेल.
जा तू वास.
माझी माझी भाजी बरी आहे मग.
हम्म, आता काय काम असलं की माझी मी माझी मी करतो.
तुझी माई ना, तू तू काय करशील ते सांग.
मी भात करेन.
भात करेल.
येतो का तुला?
तुझ्यापेक्षा तर भारीच. त्या कुंड्या उचल, मी इकडे ठेव. आणि कुंड्याच्या खालती नाही.
आता पडली असती.
मस्त, माझं जाम बरं वाटलं.
पण मी नाही पडली.
आता डान्स नाही कधीपासून बघितलाय तुमचा.
हो, विसरल्या तर आहे लक्षात.
नको नको, आता बस झाला. विसरला आता फुल अभ्यास.
आहे का लक्षात? असं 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 काढ.
तिकडे आंबे बिंबे लावायला जायचं तर खुशाल इकडे.
खायला कशी आंबे जाणार होती.
जाणार होती पण नाही.
जाणार होती.
मम्मी आधीच गेली मम्मा.
ए, तू पिंक पिंक मॅचिंग मॅचिंग घेतलं.
बेडकीच्या पिल्ला ना बैल पाहिला.
पुढे
पुढे एवढाच येतं.
एवढे.
नाव तुला कुठलं येतं? हॅलो, हाय. आमचं सगळं काम पण झालं, त्यानंतर सगळ्यांची झोप पण झाली, पत्ते खेळले, जस्ट जेवलो.
होय, झोप माझी बाकी आहे.
माझी पण.
तुझी बाकी. <laughs> माई आणि बाप्पा झोपलेले. त्याच्यानंतर आता अद्वी लागले टी व्ही बघायला मस्त. आणि जेवण झालं जस्ट आणि आता लगेच आम्ही आंबे खायला लागलो. आणि हा आहे नीलम.
Yes, forty seven, forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two. नाही होत ना.
का का काय करे.
असं असं चालत ये बाबू, समोर असा असा मोबाईल ठेवून अशी चालत जा.
अरे हा, पण ते
सरकली तर सरकली तर नका नव्या.
हा,
नाही, एवढी नाही सरकणार ना.
हा, काय नाही.
जा
हे बघ, हा आंबा दाखवायला लागलाय,
दाखवू दे काकाला.
कारण की त्याला तेवढा चांगला आंबाच भेटलाय ना.
चांगला भेटला नाही.
तू असा का खायला लागलाय? खाते थोडा दे रे तिला एक घास.
असा घास असा घास मारायचा आहे बघ ऐ. असा.
ते त्याला घास नसतो.
काकू,
हॅलो, आंबे वगैरे खाऊन झाले, बऱ्याच गप्पा पण मारल्या आणि आता आम्ही आलोय शेतावर. येस, मम्मी पण आले, पण तिकडे पप्पाने ट्रॅक्टर लावलाय. आ!
अगं साप नाही चावला, तो काटा टोचलाय.
आहे तिकडेच आहे, मम्मीला येऊ दे मग जाऊ. तर पप्पांनी तिकडे लावलं ट्रॅक्टर, सो मम्मी चहा द्यायला गेले. आता आपण इकडून मस्त बघूया आणि आपलं हवन खूप मस्त झालंय. बुधवारी किंवा गुरुवारी घ्यायचंय आपल्याला आवनी, म्हणजे चालू करायची आहे. सो let's see. आणि ही सगळी शेतं आपलीच आहेत, इथून इथून ते कंपाऊंड सारखं आहे तिथपर्यंत. काय हे आपण पे- पप्पांनी किती परफेक्ट पेरलेलं, म्हणजे हे जे दिसतंय ना हे वेगळं आहे. हे पकड का एक मिनिट. हा पट्टा वेगळा आहे आणि तिथून जे डार्क दिसतंय ते भात वेगळं होतं.
एवढं परफेक्ट.
मग पप्पांची लाईन पण बघ ना किती सरळ आहे. चलो चलो चलो. आणि मी नऊची सागरवेणी घातले. काय
इतने वर्षों की मेहनत. Bye bye.
इतने वर्षों की मेहनत.
हे तुरी आणि वालच मम्मीचे.
हो, ये पाय होय.
हॅलो.
या बघ खाली बघा, हे वाल तुरी सगळे आहेत.
इकडून या.
माहिती आहे, त्या दिवशी ते मला लावले होते ना.
हम्म, चला.
का ते बघ, हीच काट लागली. तुला कसं माहिती?
चला चला चला.
कमी.
दोन फेकले.
हम्म. तो काय डोंगराने लोट येतो तेवढाच आहे. हे चला.
बच्ची मुझसे पंगा लेगी.
<laughs>
पडतील ना बच्चे मुझसे पंगा लेगी है.
मेहनतीने शोधायला लागले.
होय नीट. अग नव्या इथे बस, इथे बस, चला.
आम्ही चाललो.
ए, नावा हे बघ काय केलास. चला चला चला, बस झालं, चला चला. आंबा बघितला. मम्मीच्या काय रोजच्याच फेऱ्या असतात. मम्मी कधी आता घरात दिसतच नाही, ते पूर्ण वेळ शेतावरच काय ना काय चालूच असतं त्यांचं. आज आम्ही तर भरपूर झाडं लावली, पण जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये रिक्वेस्ट केलेली की तुम्ही पण जर झाडं लावल्यात तर मला एक फोटो नक्की पाठवा, आणि अशाच काही फोटोजमधला हा एक फोटो. आपण निसर्गाप्रती असलेली कर्तव्य थोडी थोडी विसरत चाललोय आणि आज तेच आपल्यासाठी घातक ठरतंय. पण ह्या नवीन पिढीला ती जाणीव करून देणं खूप गरजेचं आहे की हा निसर्ग आपल्यासाठी किती मोलाचा आहे.
आपापल्या प्रतीने सर्वांनी झाडं लावलीच पाहिजेत आणि त्यांना वाढवलं सुद्धा पाहिजे. एवढं तर आपण करूच शकतो, नाही का? इथपर्यंत जर व्हिडिओ पाहत आलाय तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट चॅनल ग्रो होण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.
Bye bye. चला.